हे त्यांचा निर्णय घेऊ शकत पण सामान्य कार्यकर्ता जो काही निर्णय घेतो पण त्याची मतदानाशी जायला त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांच मत त्यांच्या भावना वेगळ्या होत्या असा माझा अनुभव आपल्या निवडणुका

आणि त्याची तुम्ही एक निवडून लोक लोकांच मत्या आणि नेते जे होते ते आणि जनता यांच्यात अंतर होतात आणि तसा एकाच्या निवडणुकीमध्ये बारामतीची निवडणूक देशाचे लक्ष प्रधानमंत्र्यांच्या भासून सगळे त्यांनी या निवडणुकीची चर्चा करत असतील असेल त्यावेळी सगळे मंत्री त्यांचे सहकारीला भीती दिली मोठ्या मोठ्या लोकांनी भाषण केली आणि काही झालं की ही जागा अशी भावना ही काही केली त्यांची काही भावना असते तुमच्यासारख्या लोकांचे कार्यकर्त्यांची लोकांची जी आहे ती <laughs> तो करू शकत नव्हता लोकांनी चर्चा करावंशी चर्चा करा या सगळ्या ठिकाणच्या चर्चा करून देशात होते

哎，还有个，就是再有那旅游市场刺激一下，看看旅游市场现在是关键的了。看那个是两千多，贵州是两千六七十，四川六七十，浙江六七十，河南六七十，四川六七十，江苏六七十，不这个。 की सकाळी हजार कसे हजारो वर्षे कार्यकर्ते आणि अपेक्षा करतात त्याच्यामध्ये काही चूक नाही चुकी द्यावी देऊ नाही याच्याबद्दल अर्ज करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी केली तर त्यामध्ये काही चुकीच नाही ठिकठिकाणी लोक आपले उत्तरात लोकांच्या एक खाती झालेली आहे युजे से वारस शत चित्ते असली जे अगदी 700 शतत आणि काय वारस शत कसे केले जाते या युजका संग्रह टिके पंचा हा एकर तुमचे सरकार हजरन काळजी केलेली Ancak bu केली आहे त्यांच्यावर सगळे निकाय शकते यश जन शिवसे काय करायचं कसं करायचं आणि तीन लोकांची लोकांचे कवि तीन पक्षाचे लोक एकत्र तीन लोकांच्या होते राष्ट्रवादीकडनं जयंत पाटील काँग्रेसकडनं नाना पटोले आणि शिवसेनेकडनं संजय गाव आणि या तीन लोकांना निर्णय घेण्याचा शिफारस करण्याचा सर्व्हे स्वतंत्र तो सर्वे करून घेताना जो उमेदवार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही

तारखा ते सगळं तो त्यांचा अधिकार आहे माझा स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः सहा ते दहाच्या दरम्यान ते तारखा जाहीर करते आणि त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करते त्या दिवशी आशा होईल आणि तिथं मुलं एका असोएशन अन्न घेण्याची सुरुवात होईल आणि साधारणतः मतदान हे

त्याचा परिणाम दोन झाले एक लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांच्यात अस्वस्थता सुरू झाली लोकांच्या चर्चा काय तुमच्या माझ्या पेक्षा या देशाच्या लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक छान चांगला माझ्यापेक्षा चांगला तुमच्यापेक्षा त्याला कळतं कळत त्याला कळत आता महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्या वजी हिर काय जपके आवाजावर लोकांच्या चर्चा आहे आणि ती चर्चा इंडपुरात सुद्धा आहे असं मला दिसत ही जपके चर्चा कार्यकर्त्यांना अस्वस्थ करण्याची चर्चा जी आहे

तुमच्या काम करण्याच्या साक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहे ती शिक्षा या ठिकाणी घरी माझ्या उलट सरकारने आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी लक्षात घेतले पाहिजे थोडं झाले काय आता असं म्हणून जिल्ह्यात जागा दुसऱ्या तालुक्याचे कार्यकर्ते असेल की जागा आम्हालाच पाहिजे सगळ्या जागा आम्हालाच पाहिजे

दुसरं कोणाचं येतच सांगतात आणि आपल्या सेने म्हणजे आपल्या सगळ्या जागा आहेत म्हणल्याच्या नेत्या नाही तिथे तरतूद करावी लागेल काही जागा सोडावी आणि ज्यांच्यासाठी जागा सोडल्या त्यांच्यासाठी कामही करावं लागेल नुसतं सोडायचं नाही तर निवडून आणायचे तर काही जागा ते उद्या महाराष्ट्र <laughs> तुम्ही ते कस केले तेव्हा तुमचा अधिकार सुद्धा काय करावं यासंबंधी सांगायचं असे कमी ते आज उद्या सर्व होते आणि त्याची चर्चा करून निर्णय घेते माझ्या माहितीप्रमाणे जनसभातील पक्षाचे अध्यक्ष लोकांची 西武に開かれるパスを設計、安心できるパスを設計、し、日本の安心、あん i あすは、あなたと言う、変 a らない、いろ a ろ想像、そして、ただいま、なおかわり。